अशोकचा सुपर चॅट पाहून सगळेच स्तब्ध झाले. अशोकचा सुपर चॅट पाहून सगळेच स्तब्ध झाले. डोकं हँग झालं, पण मन मात्र प्रसन्न झाले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हे Shital Lade. तर हा व्हिडिओ मी कशा संदर्भात बनवत आहे याची कल्पना तुम्हाला नक्कीच असेल. हो, बरोबर आहे. लाईव्हमध्ये जे सुपर चॅट झालेलं आहे, ज्या हिरोनी, ज्या मानकऱ्यांनी, ज्या सुपरस्टारनी आपल्या लाईव्हमध्ये धडाकेबाज असा सुपर चॅट केलेला आहे, त्या हिरोचं आता या ठिकाणी मी नाव सांगणार आहे. तर आपल्या लाईव्हमध्ये याच्या अगोदर असा सुपर चॅट ना कधी झालेला होता ना कधी होईल, काही गॅरंटी नाही. तर इतका सुंदर आणि इतका अवर्णनीय असा, म्हणजे सगळ्यांची डोकं हँग झाली आणि कौतुक करण्यासाठी शब्द अपुरी पडत होती, असा सुपर चॅट केलेला. तर तुम्ही म्हणाल असा कसा सुपर चॅट केलेला आहे, तर चला मी तुम्हाला सविस्तर सांगते. मी सर्वात अगोदर अशी मेंबरशिप घेतलेली आहे जी की अजूनही कोणी सुद्धा घेतलेली नाही. तर ती कोणती मेंबरशिप आहे? अशोकने घेतलेली मेंबरशिप आहे रॉयल रॉयल सिस्टर मेंबरशिप घेतल्याबद्दल अशोक तुझे मनापासून खूप खूप अभिनंदन. Thank you so much. He membership घेणारा अशोक पहिला मानकरी ठरलेला आहे, रॉयल सिस्टर मेंबरशिप घेणारा. Thank you so much Ashok, इतकी सुंदर आणि अवर्णनीय अशी मेंबरशिप घेतली त्याबद्दल. आणि अशोकने त्यानंतर वीस लोकांना गिफ्ट मेंबरशिप केलेली आहे अकराशे नव्वद रुपयांची. अकराशे नव्वद रुपयाची दोन वेळेस दहा दहा अशा लोकांना, वीस लोकांना गिफ्ट मेंबरशिप केलेली आहे. तुम्हाला इथं शो होत असेल, तुम्ही बघू शकता. Thank you so much Ashok. हा सुद्धा कारनामा आमच्या लाईव्हमध्ये याच्या अगोदर कुणी सुद्धा केलेला नाही. असा कारनामा करणारा अशोक हा पहिला मानकरी ठरलेला आहे आमच्या लाईव्ह मधला. Thank you so much Ashok. आता मी तुम्हाला सांगणार आहे की अशोकने लाईव्ह मध्ये सुपर चॅट कशा प्रकारे केलेला आहे, जो की इतक्या मोठ्या अमाऊंट मध्ये अजूनही कुणी केलेला नाहीये. त्याचं आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यात हायेस्ट टॉप नंबरला नाव सेव्ह झालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर त्यांनी इतका मोठा भीमधमाकेदार सुपर चॅट केलेला आहे, तो आहे म्हणजे सहा हजार रुपयांचा. Thank you so much Ashok. इतका मोठा अमाऊंटचा सुपर चॅट अजूनही आमच्या लाईव्हला कुणी सुद्धा केलेला नव्हता आणि तू आमच्या लाईव्हला इतका मोठा सुपर चॅट करून माझा आणि आमच्या युट्यूब चॅनेलमधील सर्व मेंबर्सचा आणि युट्यूब चॅनेलचा अर्थातच सगळ्यांचा मान वाढवलेला आहेस, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you so much. त्यानंतर त्यांनी सुपर चॅट केलेला आहे परत दोन हजार रुपयांचा. त्यानंतर त्याने एक हजार रुपयाचा परत स्टिकर घेतलेला आहे युट्यूब चॅनेल मधनं, त्याबद्दल तुझे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे Ashok. Thank you so much. त्यानंतर त्याने परत दोन हजार दोन हजार रुपयाचा सुपर चॅट केलेला आहे. Thank you so much Ashok. इतका सुंदर आणि वारंवार धमाकेदार धमाकेदार ब्लास्ट सुपर चॅट केलेला आहे. त्यानंतर अशोकनी सुपर चॅट केलेला आहे दोन हजार रुपयांचा.
So much Ashok. दोन हजार रुपयांचा परत सुपर चॅट केलेला आहे आणि चारशे चारशे रुपयांची त्याने परत स्टिकर घेतलेले आहेत. शंभर रुपयांचा परत सुपर चॅट केलेला आहे, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you so much. पूर्ण युट्यूब फॅमिली तुझी मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे. Thank you so much. YouTube सुद्धा तिकडे हँग झाला असेल. अरे असा मान मानकरी धुरंधर सुपरस्टार जो इतक्या धूमधडाक्यामध्ये मोठ्या अमाऊंटमध्ये सुपर चॅट करत असेल, माझा तर विषय नाहीये, पण युट्यूब सुद्धा तिकडे हँग झाला असेल, काउंट कसं करायचं ते. तर खूप सुंदर सुपर चॅट केलेला आहे, अवर्णनीय असा. आणि एवढंच नाही तर त्याने खूपच म्हणजे खूपच सुंदर आणि कौतुकास्पद सुपर चॅट केलेला आहे. तर सुपर चॅटचं तर झालं, परंतु अशोकने माझ्या फोन पेला स्कॅनरवरती सुपर चॅट केलेला आहे, तो देखील सांगणार आहे की त्याने किती केलेला. सात सात सहाशे
अकरा रुपयांचा
पेवर सुपर चॅट केलेला आहे. त्यामुळे त्यांनी नॉनस्टॉप धाड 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 असा ए के फोर्टी सेवन सारखी बंदूक कशी चालते तसा सुपर चॅट केलेला आहे. म्हणजे एक झाला की एक, एक झाला की एक, एकाचं कौतुक करतोय का नाही तोपर्यंत दुसरा सुपर चॅट, दुसऱ्या सुपर चॅटचं कौतुक करतोय का नाही तोपर्यंत तिसरा, चौथा, पाचवा असे सुपर चॅट केलेले आहेत. तर त्याने मी तुम्हाला इथं बघा, त्याने खरंच सुपर चॅट केलेला आहे का नाही त्याचा इथं मी तुम्हाला शो करत आहे, प्रूफ तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर असा स्क्रीनशॉट टाकलेला आहे, तुम्ही बघा. सुंदर असा वर्ण अवर्णनीय असा कौतुकास्पद असा सुपर चॅट केलेला आहे. म्हणजे वर्णन कौतुक करण्याची डिक्शनरी अर्थात माझ्याकडे तर नाहीये आता, याच्या पुढे मी अजून काहीच वर्णन करू शकत नाहीये. इतका सुंदर, इतका छान सुपर चॅट केलेला आहे, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you so much. Count करून बघा की तुम्ही अशोकने किती सुपर चॅट केलेला आहे. आणि तर अशोकनी जे आतापर्यंतचा आपल्या लाईव्ह मध्ये सुपर चॅट केलेला आहे त्याचा टोटल मी तुम्हाला सांगत आहे. तर तर तर
अशोक अशोक
टोटल सुपर चॅट झालेला आहे तेवीस हजार सहाशे अकरा रुपयांचा.
तेवीस सहाशे अकरा रुपयांचा.
सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अशोकचं स्वागत करायचं आहे, त्याला thank you बोलायचं आहे, धन्यवाद बोलायचं आहे. Thank you, thank you so much. इतका सुंदर आणि इतका पर्यंतच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी सुपर चॅट केला, परंतु अशोकचा जो सुपर चॅट होता तो एकदम बॉम्ब ब्लास्ट सुपर चॅट होता, तडकेबाज सुपर चॅट होता, अवर्णनीय असा कौतुकास्पद असा सुपर चॅट केलेला आहे. म्हणजे वर्णन कौतुक करण्याची डिक्शनरी अर्थात माझ्याकडे तर नाहीये आता, याच्या पुढे मी अजून काहीच वर्णन करू शकत नाहीये. इतका सुंदर, इतका छान सुपर चॅट केलेला आहे, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. Thank you so much. Count करून बघा की तुम्ही अशोकने किती सुपर चॅट केलेला आहे आणि नक्की कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.